Chhagan Bhujbal OBC समाजाचा सर्वात मोठा आश्वासक चेहरा. या एका नावानं महाराष्ट्रात आतापर्यंत भल्या भल्यांना शिंगावर घेतलं. करंट राजकारणातही मराठा आरक्षणाचा वनवा पेटवणाऱ्या मनोज जरांगे आणि त्यांच्या आरक्षणाच्या भूमिकेला सर्वात मोठा विरोध कोणी केला असेल तर तो छगन भुजबळ यांनीच. शरद पवारांना सोडून गेलेल्या मराठ्यांना नडणाऱ्या छगन भुजबळ यांचा विधानसभेला खरेट कार्यक्रम होतोय अशा बऱ्याच चर्चा झाल्या. पण संपून जातील ते छगन भुजबळ कसले? राजकारणात भला मोठा डाऊनफॉल असतानाही छगन भुजबळ सर्वांना पुरून उरले आणि पुन्हा एकदा येवल्याचे आमदार झाले. नक्की भुजबळ यांच्या विजयाची काय कारण आहेत ती अगदी विस्ताराने समजून सांगूयात आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. राज्याचे फायरब्रँड नेते म्हणून ओळखले जाणारे छगन भुजबळ हे सर्वांना धक्का देत पाचव्यांदा आमदार बनले आहेत. yeola मतदारसंघातून 2004 ते 2024 असे 20 वर्ष आमदारकी भूषवल्यानंतर पाचव्यांदा भुजबळ हे येवल्यातून आमदार झाले आहेत. मराठा आरक्षणाबाबत विरोधी भूमिका घेतल्यामुळं भुजबळांबाबत मराठा समाजात नाराजी पसरली असताना देखील भुजबळ हे पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून आलेत. त्यामुळं मनोज जरांगे यांना फार मोठा धक्का देखील समजला जातोय. मराठा समाजाचा इतका विरोध असतानाही देखील भुजबळ कसे विजयी झाले आणि कोणते फॅक्टर कामाला आले हे सविस्तर पाहूयात. यातला पहिला फॅक्टर सांगता येतो तो म्हणजे भुजबळांची सर्व समाजातली प्रतिमा. भुजबळ हे बहुजनांचे नेते म्हणून ओळखले जातात. भुजबळांच्या राजकारणाचा मूळचा बेस हा शाहू, फुले, आंबेडकर या विचारांचा आहे. त्यामुळे yeola मतदारसंघात भुजबळांना सर्व समाजाचे नेते मानतात. त्यात प्रामुख्यानं मराठा समाज देखील भुजबळांना नेता मानतात, कारण आजवरचं राजकारण हे सर्व समाजाला घेऊन जाणार आहे. त्यामुळं त्यांचा एकंदरीत फायदा हा निवडणुकीत त्यांना मिळताना दिसतोय. मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांनी जे आरोप केले ते खरे असले तरी मतदारसंघात मात्र भुजबळांबाबत अशी परिस्थिती नाहीये, कारण भुजबळ हे सर्व समाजाला न्याय देणारे नेतृत्व म्हणून ओळखले जातात. त्यामुळं मराठा आरक्षणात विरोधी भूमिका घेतली असली तरी त्याचा परिणाम हा मतदारसंघात झालेला दिसत नाहीये. भुजबळ यांना प्लसमध्ये घेऊन जाणारा दुसरा फॅक्टर म्हणजे yeola मतदारसंघाचा बदललेला चेहरा मोहरा. भुजबळ 1999 ते 2014 असे सलग 15 वर्ष महत्वाचं कॅबिनेट मंत्री म्हणून काम केलं. या 15 वर्षाच्या काळात नाशिक शहरात आणि पर्यायानं yeola मतदारसंघाचा पूर्णपणे चेहरा मोहरा बदललेला दिसतोय. मतदारसंघात आणलेली विकासाची कामं, yeola MIDC, नवीन बसस्थानक, शहरातील अंतर्गत रस्ते, नगर मनमाड हायवे, yeola शहराला 24 तास पाणी पुरवठा अशा अनेक योजनांच्या माध्यमातून yeola मतदारसंघाचा कायापालट छगन भुजबळ यांनी केलेला आहे. त्यामुळं भुजबळ यांच्याविषयी मतदारसंघात कायम चांगलं वातावरण आहे. छगन भुजबळ यांनी केलेल्या विकास कामांमुळे त्यांना यंदाही येवलेकरांनी निवडून दिलंय. भुजबळ यांना दणक्यात विजय मिळवून देणारी तिसरी गोष्ट ठरली ती म्हणजे ओबीसी समाजाची निर्णायक भूमिका.
मतदारसंघात जरी 1,30,000 मराठा समाजाचं मतदान असलं तरी येवल्यात ओबीसी समाज हा मोठ्या प्रमाणात आहे. त्यात माळी, धनगर, वंजारी, तेली अशा मोठ्या प्रमाणात ओबीसीची संख्या आहे. म्हणजेच जवळपास लाखांच्या आसपास ओबीसीची संख्या आहे. त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी असा जो संघर्ष राज्यात सुरू होता त्या संघर्षाचे पडसाद yeola मतदारसंघात देखील उमटले होते. त्यामुळं ज्या पद्धतीनं मराठा समाज माणिकराव शिंदे यांच्या बाजूने एकवटला त्याच पद्धतीनं ओबीसी समाज हा देखील भुजबळ यांच्या बाजूने उभा राहिलाय. त्यामुळे मतदारसंघात यंदा भुजबळांच्या विजयासाठी ओबीसी समाजानं मोठी मेहनत घेतलेली दिसते. त्याचंच फळ म्हणजे भुजबळांचा यंदा येवल्यात पाचव्यांदा विजय झालेला दिसतोय. आता भुजबळ यांच्या पथ्यावर पडलेला पुढचा फॅक्टर म्हणजे शहरी मतदारांची साथ. yeola मतदारसंघात शहरी आणि ग्रामीण असे दोन भाग पडतात. yeola मतदारसंघात जवळपास 70% मतदार हा शहरात असतात. ते शहरी मतदार यंदा विकास कामांमुळे भुजबळ यांच्या सोबत राहिल्यानं भुजबळांचा विजय सोपा झाला असंच म्हणावं लागेल. थोडक्यात मराठ्यांना अंगावर घेऊन ओबीसींचं केलेलं ध्रुवीकरण, मतदारसंघातील विकास कामांचा धडाका, शाहू फुले आंबेडकर ही आपली विचारधारा असल्याचं जनमानसात तयार केलेलं परसेप्शन, या सगळ्या गोष्टी अर्थातच भुजबळ यांच्या पथ्यावर पडल्या आणि येवल्यात फक्त आपणच हे असं ठासून सांगून ते आमदार झालेत. बाकी भुजबळ यांच्या विजयाबाबत तुमची पहिली प्रतिक्रिया काय? बाकी भुजबळ यांच्या विजयाबाबत तुमची पहिली प्रतिक्रिया काय? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.